Smart Ahmednagar News.
पतंग उडवताना विहिरीत पडून लहान मुलांचा मृत्यू. पोखर्डी, तालुका अहमदनगर येथे पतंग उडवताना विहिरीत पडून दोन लहान मुलांचा मृत्यू झाला. ही घटना शुक्रवारी तारीख 28 रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अनिकेत रत्नदीप आल्हाट वय 12, दिनेश विशाल देठे वय 9, दोघे राहणार पोखर्डी, तालुका जिल्हा अहमदनगर अशी मयत मुलांची नावे आहेत. याबाबत माहिती अशी की पोखर्डी येथील दर्याबाई परिसरात अनिकेत व दिनेश हे दोघे पतंग उडवत असताना पतंग विहिरीत पडला. तो पकडण्यासाठी पळाले असता एक जण विहिरीत पडला. त्याला वाचवण्यासाठी दुसरा मुलगा पळाला, तोही विहिरीत पडला. येथे जवळ असलेल्या इतर लहान मुलांनी आरडाओरडा केला, तेव्हा तेथील नागरिकांनी धाव घेतली. त्या मुलांना विहिरीतून बाहेर काढत जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र तेथील वैद्यकीय अधिकारी यांनी उपचारापूर्वी मयत घोषित केले. याबाबत MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.